दंडवत प्रणाम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर असे चार नित्य पदार्थ सनातन आहेत. जीवभूत सनातन असं गीतेमध्ये 15व्या अध्यायात म्हणलेलं आहे. तर ह्या चार नित्य पदार्थ आहेत, तर त्या चार नित्य पदार्थापैकी जीव हा एक नित्य पदार्थ आहे. आणि ह्या जीवाला जेव्हा तो अव्यक्तात असतो त्यावेळेस तर सगळे जीवसारखेच असतात, तिथं कोणाला देह नाही. म्हणजे कसे असतात ते? निराकार निर्गुण असतात. परंतु ज्यावेळेस ते इथं प्रपंचात येतात त्यावेळेस ते सावयव साकार होतात, अवयव धारण करतात आणि आकार धारण करतात. आणि मग किती आकार धारण करू शकतात हे? तर लक्ष 84 योनीची प्राप्ती यायला होते. तर त्या लक्ष 84 योन्याच्या प्राप्तीपैकी 83,99,999 ज्या योन्या येतात त्या योन्या ह्या त्या योन्यामध्ये जीवाला बुद्धी नसते, स्वातंत्र्य नसते, वाचा नसते. त्या बुद्धी नसल्यामुळं त्याला कळत नाही की मी कोण आहे, माझी आई कोण आहे, माझा बाप कोण आहे. तिथं कोणी कोणाचा म्हणजे आई वडिलाची काही म्हणजे ज्ञान नसतं. एकदा मोठं झालं की संपलं त्याचं काम. एकदा आईनं लेकराला जन्म दिला, ते लेकरू मोठं झालं की आईचं काम संपलं. असं म्हणजे इतर योन्याची गोष्ट आहे. परंतु हे जे मनुष्य योनी ज्यावेळेस जीवाला प्राप्त होते, जीवाला परमेश्वर देतात ही योनी, कारण ही योनी म्हणजे एक संधी आहे त्याला दिलेली. कशाची? ह्या म्हणून लक्ष 84च्या योन्याच्या दुःखातून सुटून परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी दिलेली ही संधी आहे. तर ही संधी आल्यानंतर परमेश्वर त्या जीवाला तीन विशिष्ट गोष्टी देतात, म्हणजे बुद्धी देतात, स्वातंत्र्य देतात आणि वाचा देतात. तर ह्या वाचेचा, बुद्धीचा, स्वातंत्र्याचा ह्या जीवानं फायदा घेतला पाहिजे.
श्रीकृष्ण महाराज म्हणतात, बुद्धियुक्त जे हाती उभे सुकृत दुष्कृते. बुद्धीनं सुकृत काय दुष्कृत काय हे म्हणजे समजून घ्यायला पाहिजे. आणि आणि तस्मात देवाय जसं योग कर्म सुकौशल्य, आणि त्याप्रमाणे आपण परमेश्वर प्राप्तीच्या मार्गाला आपल्या जीवाला लावलं पाहिजे. तर तस्मात देवाय जस्व योग कर्म सुकौशल्य. आणि खरं कर्मातच कौशल्य आहे आपलं. योग म्हणजे परमेश्वरासाठी कर्म कर्म हेच आपलं कौशल्य आहे, ह्या मनुष्य देहाचं कौशल्य आहे. तर ह्या मनुष्य देहामध्ये येऊन मग परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची आपल्याला. आणि मग आता परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची असली तर मग परमेश्वरच आपल्याला समजलं पाहिजे ना. तर परमेश्वरच किती जवळजवळ 99% लोकांना परमेश्वरच समजत नाही. महादेवाला परमेश्वर मानणारे लोक आहेत, आईला परमेश्वर मानणारे लोक आहेत, कोणालाही म्हणजे आईवडिलाला आयुष्यभर जीव नाही घालणार, त्यांची सोय नाही करणार, परंतु मेल्यावर त्यांचे शेतात नेऊन, त्याच्याच शेतात नेऊन त्याला जाळणार आणि तिथं समाध्या करणार आणि तिथंच त्यालाच परमेश्वर म्हणून त्याची पूजा करणारे होते. आणि मग हे यायचं काय होतं आहे, यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेच्या यांती मध्याची नोकरी. हे भूत जे लोक ज्याची प्राप्ती करतात भक्ती त्या भावाला ते प्राप्त होतात. यांती देवव्रता देवान पितृ यांची पितृव्रता भूताने यांती भूतेच्या, भूताची भक्ती करणारे भूताला प्राप्त होतात. आणि यांती मध्याजी नोपीमा, आणि माझी भक्ती करणारे मला प्राप्त होतात. असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण श्रीकृष्ण महाराजाची भक्ती केली पाहिजे. आपण गीतेचं ज्ञान आपण अवगत केलं पाहिजे. जे ज्ञान प्रत्यक्ष परमेश्वरानं सांगितलेलं ज्ञान आहे ते ज्ञान आपण अवगत केलं पाहिजे. गीता, आणि गीता काय मग, गीता ही निष्कपट गाय, गीता ही निष्कपट माय, चुकेले तान्हे हिंडे जो वाय, ते मायापुता भेटी होय हा धर्म तुमचा. असं ते म्हणले. जे हे श्रवणे पाठे अर्थे. आणि गीता काय करते, श्रवण करताना, पाठ करताना, अर्थ वाचताना जे हे श्रवणे पाठे अर्थे गीता निधी मोक्ष आरुते, मोक्षाशिवाय काही देत नाही. आणि जैसा समर्थदाता कौना ते नास्तीन म्हणे, असं गीतेचं काम आहे. आणि म्हणून जाणती असावा गीता एकच सेवा. आणि काय करायला अवघ आहे, काय करेल अघवा शास्त्रवीरी, इतर शास्त्र वाचून काय करता सांगा ना, काय फायदा आहे त्याचा? मग वेदानं जर तुम्हाला परमेश्वर होत असेल, वेद तुम्ही पाठन करता तर वेदानं परमेश्वर होत नाही हो, असं गीता सांगते हो. पण वेदानं नाहं वेदेन तपसा, मी वेदानं होत नाही, मी तपानं होत नाही. नाहं वेदेन तपसा न दानेन न चज्या, दानानं केल्याने मी परमेश्वर मी प्राप्त होत नाही, चज्या म्हणजे यज्ञ केल्यानं बी होत नाही. आणि मग होतो कशानं प्राप्त? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना भक्त्या त्वनन्या शक्य अहमेव मिथोर्जुन. भक्तीनंच, अनन्य भक्तीनं. कशी भक्ती पाहिजे? अनन्य भक्ती. अनन्य भक्तीनंच मी तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. आणि मग तर हे कुठं सांगितलं आहे आपल्याला? हे गीतेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून ते ज्ञान आपल्यासाठी आवश्यक आहे. म्हणून जाणते असावा गीता ही एकच सेवा. आणि काय करेल काय करायला आगोवा शास्त्रवेरी, आणि जे भगवद्गीता म्हणजे, आणि भगवद्गीता म्हणजे काय? भगवद्गीता म्हणजे ब्रह्मशाने प्रशंसिजे आणि संका दिकी सेवेजे आवडेसी, अशी गीता आहे. गीता ईश्वर भोळा जो व्यासोक्ती जो ले व्यासोक्ती कुसुममाळा माझ्या दुर्वांकुळा नान म्हणे. व्यासाची त्यानं मोठी माळ धारण केली आहे गीतेनं, परंतु आमच्या देखील दुर्वांकुळाला ना म्हणणार नाही अशी गीता आहे. म्हणून माय हो म्हणून मज आता काही समर्थनी आता विषय नाही. आणि गीता जाण ही वाङ्मयी श्रीमूर्ती श्रीमूर्ती श्रीप्रभूची असं गीतेमध्ये श्री संत ज्ञानेश्वर म्हणतात. तैसे गीतेचे दुखते आणि वत्स वत्स करुणी पार्थ ते दुभिन्नली जगापुरते श्रीकृष्ण माय. जगाला पुरवण इतकं दूध ज्ञान गीतेमधून तुम्हाला मिळू शकते. तर गीता हे सप्तशती मंत्र पंचपाद्य भागवती मोहमयीशा युक्ती आनंदाची अशी अशी गीता आहे. तर गीतेमध्ये आपल्याला जो परमेश्वर आहे तो कसा आहे हे सांगितलेलं आहे आणि परमेश्वर प्राप्त कशानं होतो हे बी सांगितलेलं आहे. ते म्हणले की नाहा वेदेन तपसा, वेदानं तपसानं मी प्राप्त होत नाही. नाहा वेदेन तपसा न दाने न सज्ज नाही, दानानं होत नाही, यज्ञ केल्यानं होत नाही. मग मी कशानं प्राप्त होईल? मी शक्य दुष्टून दुष्ट मानसी मान्यता भक्त्या तो नाही शक्य. अहमेव मिधर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रयष्टुम च परंतप. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना मत्कर्म माझ्यासाठी कर्म कर, मत्कृ परमो मद्भक्त माझा भक्त हो, असंग वर्जित हो, अनासक्ती सोडून दे.
असंगाची संग धरू नको. मग असंग वर्जित आणि निर्वैर हो, निर्वैर सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. आणि जो सर्वभूताशी निर्वैर झाला तो मला प्राप्त. आणि अर्जुना, यमेवं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरम. जसा तुला मृत्यूसमयी जसा भाव उत्पन्न होईल ना, जसं ज्या यमेवं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरम तं तमेवेति कौन्तेय सदा तद्भावभावितः. म्हणून अर्जुना, तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यस्व मय्यर्पित मनर्बुद्धिर्मामे वैश्यस्य संशयम. म्हणून प्राणांतकाळी तुला माझं चिंतन झालं पाहिजे. जो माझं यमेवं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरम तं तमेवेति कौन्तेय सदा तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यस्व मय्यर्पित मनर्बुद्धिर्मामे वैश्यस्य संशयम. आणि म्हणून अर्जुना, तू मला मन आणि बुद्धी अर्पण कर, मला येऊन मिळशील याच्यात संशय नाही. कशाच्याच बाकीच्या नादी लागू नको, फक्त माझी भक्ती कर. असं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये परमेश्वर प्राप्तीचा सोपा सोपा उपाय आपल्याला सांगतात मायबापो. तो उपाय आपण जाणून घ्यायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आणि आपण ह्या Deval official ग्रुपला जर सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि काय शेअर अशी विनंती करतो आणि इथं थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.